अहो, कसला विचार करताय? जेवा की.
अगं काय सांगू तुला, पेरणी तर झाली पण अजून पावसाचा पत्ता नाही. पाऊस नेमका कधी पडेल ते पण सांगता येत नाही. याच चिंतेत बसलोय बघ.
एवढी काळजी कशाला? आधी सांगा, प्रधानमंत्री पीक विमा योजनेची नोंदणी सुरू आहे. आपल्या पिकाचा विमा झाला की नाही?
अगं काय ते पीक विमा योजना, त्याबद्दल काही नेमकं कळत पण नाही, काय भरपाई मिळते ते पण माहीत नाही. नुसता डोक्याला ताप आहे बघतो.
अहो, तुम्हाला तर माहिती आहे ना, आपल्या महाराष्ट्र सरकारने सगळ्या शेतकऱ्यांसाठी फक्त 1 रुपया भरून पीक विमा योजना आणली आहे आणि दरवर्षी लाखो शेतकऱ्यांना त्याचा लाभही भेटतोय.
हो, हे खरं आहे बरं का. देशात फक्त महाराष्ट्र शासनानेच शेतकऱ्यांसाठी 1 रुपयामध्ये पीक विमा काढण्याची योजना आणली, हे खरं आहे.
तेच तर मी सांगते, फक्त 1 रुपया भरा आणि नुकसान काहीही होऊ द्या, पाऊस जास्त येऊ द्या, पीक कमी होऊ द्या किंवा दुष्काळच आला, पण या सगळ्या नुकसानापासून आपल्या शेतकऱ्यांना संरक्षण आहे. मग विमा घ्यायला असा उशीर कशाला?
मानलं बरं का तुला. मी पण आता जातो आणि शेतातील पिकांचा फक्त 1 रुपयामध्ये पीक विमा काढून घेतो.
हां, आणि शेवटच्या तारखेची वाट बघू नका. आजच जा आणि पीक विमा योजनेअंतर्गत 1 रुपयावरून विमा करा.
बळीराजाचे कष्ट आता जाणार नाहीत वाया.
पीक विमा खर्च फक्त 1 रुपया.
माझ्या शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आपणास नम्र विनंती आहे की अंतिम तारखेची वाट बघू नका आणि आजच प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत फक्त 1 रुपया भरून तुमच्या शेतातील पिकाचा विमा काढून घ्या. महत्त्वाची सूचना, सेवा केंद्रावरून पीक विमा फॉर्म भरताना शेतकऱ्यांनी केंद्र चालकाला विमा हप्ता रक्कम रुपये 1 व्यतिरिक्त कोणतीही जास्त रक्कम देऊ नये. अधिक माहिती करता कृषी रक्षक पोर्टल हेल्पलाईन क्रमांक आहे 14447. प्रधानमंत्री पीक विमा योजना.